या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
सोलापूरमध्ये बनावट खत प्रकरणी मोठी पोलीस कारवाई करण्यात आली असून भरारी पथकाने मोडनिंब येथे बनावट इफको आणि PPL खतांचा मोठा साठा जप्त केला आहे.
जिल्ह्यात बनावट खत उत्पादन, वितरण आणि विक्री प्रकरणी कृषी विभागाच्या भरारी पथकाने मोठी कारवाई केली आहे. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार ही कारवाई 30 ऑक्टोबर रोजी करण्यात आली. या कारवाईत मोडनिंब येथील मेसर्स रेवणसिद्ध ॲग्रो एजन्सीच्या गोडाऊनमध्ये बनावट इफको आणि PPL कंपनीच्या नावाने या रासायनिक खतांचा साठा आढळला आहे. हे बनावट खत रामलिंग माळी राहणार बैरागवाडी व दीपक सस्ते राहणार ढवळेवाडी तालुका फलटण यांनी पुरविल्याचे निष्पन्न झाले आहे. विभागीय कृषी सहसंचालक दत्तात्रय गावसाने आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली भरारी पथकाचे अध्यक्ष हरिदास हावळे यांच्या नेतृत्वात मोहीम राबविण्यात आली. सदर व्यक्तींनी राष्ट्रीयकृत कंपन्यांच्या नावाने विनापरवाना खते उत्पादन, विक्री आणि साठवणूक केल्याने शासन व शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे खत नियंत्रण आदेश 1985 आणि अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.